माढा लोकसभा मतदारसंघ निवडणूक मतदानासाठीची तयारी पूर्ण झाली असून याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी पत्रकार परिषदेत विस्तृत माहिती दिली.
त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाचं मतदान दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत होणार आहे. लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण एकोणीस लाख मतदार आहेत. माझं सर्व मतदारांना आवाहन आहे की या सर्व आपापल्या मतदान केंद्रावर आपण मतदानाकरता जरूर जावं. जाताना दोन बाबी महत्त्वाच्या आहेत की आपल्याकडं इलेक्शनचं फोटो आयडेंटिटी कार्ड असेल ते घेऊन जावं, ते नसतील तर जे निवडणूक आयोगानं जे इतर अधिकृत कागदपत्र सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये पासपोर्ट, आधार कार्ड, नंतर पॅन कार्ड, नंतर सर्व्हिस आयडेंटिटी कार्ड ज्याच्यावर फोटो आहे, बँकेचं पासबुक ज्याच्यावर फोटो आहे किंवा पोस्टाचं पासबुक, असे अकरा अतिरिक्त पुरावे देऊन आपली मतदार असल्याची ओळख पटवून त्या ठिकाणी.
मतदान प्रक्रिया निर्विघ्नपणे पार पाडावी यासाठी पोलीस यंत्रणेने जय्यत तयारी केली असून मतदारसंघातील उपद्रवी मूल्य समाजकंटकांना तडीपार करण्यात आल्याचं सांगतानाच पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी नियोजनाबाबत अधिक माहिती दिली.
माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी पोलिसांनी साधारण साडेसात हजार लोकांच्या विरुद्ध प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त या बंदोबस्तासाठी दोन सी I P एफच्या कंपन्या, म्हणजे एक सी आर पी एफ, एक सी I S F, दोन एस आर पी एफच्या कंपन्या, बा अकराशे होमगार्ड आणि दोन हजार पोलीस कर्मचारी असा मोठा बंदोबस्त लावलेला आहे. कोणत्याही ठिकाणी पोलीस दहा ते बारा मिनिटात पोचतील. त्यामुळे माझं सर्व मतदारांना आव्हान आहे की आपण आपला मतदानाचा पवित्र हक्क निर्भीडपणे आणि कुठलीही भीती न बाळगता आपल्या मनाप्रमाणे पार पाडावा, अशी आपणा सर्वांस नम्र विनंती.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळी तुरळक अप्रिय प्रकार वगळता निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पडली आहे. याच पद्धतीनं माढा लोकसभा मतदारसंघ परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे, असंही पोलीस अधीक्षक पाटील म्हणाले.